नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात कांदा बाजारभाव जो आहे आज सरासरी वीस रुपये, एकवीस रुपये ते पंधरा रुपयापर्यंत प्रति क्विं किलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट सोलापूर मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. आजचा कांदा बाजारभाव, लेटेस्ट कांदा मार्केट रेट, आज के कांदा के दाम. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी आज सरासरी पंधरा ते वीस रुपये, एकवीस रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. यामध्ये जी आवक सर्वात जास्त आहे त्या मार्केटची सविस्तर, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव, आवक जिथं कमी आहे त्या ठिकाणचे सर्व बाजारभाव आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आज पिंपळगाव बसवंत या ठिकाणी दोन हजार रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. चला जाणून घेऊया बाजारभाव सविस्तरपणे. पिंपळगाव बसवंत मार्केट पंधरा हजार तीनशे क्विंटल अवकाले आठशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये सरासरी दर आठ रुपये ते एकवीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मालेगाव मुंगसे अठरा हजार सहाशे क्विंटल अवकाले पाच हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मालेगाव मुंगसे या मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोलापूर मार्केट सात हजार पाचशे पन्नास क्विंटल अवकाले आठशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये सरासरी दर आठ रुपये ते वीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर मुंबई मार्केट सात हजार दोनशे साठ क्विंटल अवकाले सहाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे सहा ते अठरा रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे मार्केट पाच हजार दोनशे साठ क्विंटल अवकाले चारशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील पुण्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सरासरी दर चार रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी येवला चौदाशे सव्वीस, येवला आंदरसूल पंधराशे, मालेगाव अठराशे, सिन्नर नायगाव चौदाशे, कळवण बावीसशे पंच्याहत्तर ते तेवीसशे रुपये, मनमाड पंधराशे सोळा, पिंपळगाव बसवंत एकवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा पंधराशे, हिंगणा दोन हजार, अमरावती एकवीसशे, पुणे अठराशे, कर्जत अहमदनगर चौदाशे, कामठी दोन हजार, नागपूर सोळाशे, कल्याण सतराशे रुपये प्रति क्विंटल, बारामती जवळची अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी अकलूज पंधराशे, कोल्हापूर दोन हजार, अकोला सतराशे, छत्रपती संभाजीनगर तेराशे पन्नास, मुंबई सतराशे, सातारा दोन हजार, सोलापूर दोन हजार रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव कळवण या ठिकाणी आज तेवीसशे रुपये आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट आपल्या मोबाईलवरती सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.